मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
परप्रांतातील महिलांना आणून वेश्या व्यवसाय करणाऱ्या कुंटणखान्यावरील अड्ड्यावर पोलिसांनी काल सायंकाळी छापा टाकून कारवाई केली आहे. उगलेवाडी येथील एका लॉजवर झालेल्या कारवाईमध्ये दोन महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे. कुंटणखाना चालवणाऱ्या एका महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओगलेवाडी येथील सम्राट लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांना मिळाली होती. त्यानुसार त्या लॉजवर डमी ग्राहक पाठवून पोलिसांनी त्याची खात्री केली. त्यावेळी तेथे महिला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सायंकाळी त्या लॉजवर छापा टाकण्यात आला. त्यावेळी तेथे हॉटेल व्यवस्थापक आणि महिला एजंट सापडले. त्यांनी त्यांच्यामार्फत महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याचं आढळलं. त्या दोन महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे. पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये साईराज पाटील, विशाल अवधूत, मुसा जमादार, महिला एजंट शहानाज मुलानी यांच्यावर कारवाई सुरू आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलिसांनी कारवाई केल्याचं पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी सांगितलं आहे. मान चौफेर न्यूज.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.